मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय घनसावंगी इथं एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय घनसावंगी मार्फत माननीय नामदार मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. दलित, आदिवासी, गायरानधारक, निराधार शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, इमारत बांधकाम, ऊसतोड कामगार, वंचित घटक यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय घनसावंगी इथं मानवी हक्क अभियान जालना यांच्या वतीनं एकदिवसीय धरणे आंदोलन करून मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विविध मागण्या, गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करण्यात याव्यात. घनसावंगी तालुक्यात सौर ऊर्जा प्रकल्प गायरान वहिवाट करत असलेल्या जमिनीत उभारण्यात येत आहे. सदरील प्रकल्प गायरानधारक यांच्या जमिनीत उभारण्यात येऊ नये, तो रद्द करण्यात यावा. निराधार योजनेसाठीची 21,000 रुपये अट रद्द करण्यात यावी. सर्व आवास योजना घरकुल वरील बजेट वाढवून 5 लाख रुपये देण्यात यावे. अतिवृष्टीनं झालेल्या पावसामुळे शेतीचं व पिकांचं नुकसान झालंय. सरसकट 50,000 रुपये हेक्टरी अनुदान देण्यात यावे. इमारत बांधकाम नवीन फॉर्म ऑनलाईन करण्यासाठी ग्रामीण भागातील ग्रामविकास अधिकारी यांची सही व शिक्का घेणं बंधनकारक आहे. सदरील अट रद्द करण्यात यावी. गायरानधारक यांचे अतिवृष्टीमुळे शेतीचं व पिकांचं नुकसान झालंय, त्यांना शासन स्तरावरून मदत देण्यात यावी. जालना जिल्ह्यातील मागील वर्षी सन 2023 ते 2024 रोजी अतिवृष्टीमुळे अंबड तालुका व घनसावंगी तालुक्यातील शेतकरी यांना शासनामार्फत अनुदान प्राप्त झाले होते. सदरील अनुदान कर्मचारी व अधिकारी यांनी संगनमतानं गैरव्यवहार करून हडप करण्यात आले. लोकांच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी जालना यांनी समिती नेमवून चौकशी करण्यात आली असून यामध्ये अजून घनसावंगी तालुक्यातील कृषी कार्यालय घनसावंगी, पंचायत समिती घनसावंगी, तहसील कार्यालय घनसावंगी येथील कर्मचारी व अधिकारी यांचा भ्रष्टाचार समावेश करून याची चौकशी करण्यात यावी. सर्व दोषींवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंद करण्यात यावेत इत्यादी मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. निवेदन देताना उपस्थित कार्यकर्ते मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष अंबादास जाधव, समर्थ सहकारी बँक संचालक मुक्ताराम सोनवणे, नगरपंचायत नगरसेवक गणेश हिवाळे, मानवी हक्क अभियान घनसावंगी युवक तालुका अध्यक्ष स्वप्नील संतोष थोरात, मानवी हक्क अभियान घनसावंगी युवक तालुका सचिव विशाल हिवाळे, अभिमान गुडेकर, दत्ता गुडेकर, हरिभाऊ गुडेकर, सुभाष गुडेकर, अशोक लालझरे, राजू लालझरे, लहानू सोनवणे, सर्जेराव सोनवणे, उत्तम सोनवणे, जना सोनवणे, रमेश सोनवणे, संतोष थोरात, गोरख थोरात, वैजनाथ थोरात, बळी थोरात, राणूजी आठवे, मोहन अटवे, कृष्णाजी राघोजी शेळके, एकनाथ शेळके, राजाराम शेळके, संतोष शेळके, सुभाष सुतार, माणिक सुतार, साहेबराव जगधने, पद्माबाई गुडेकर, जिजाबाई वाघमारे, अंबादास एडे, परमेश्वर वाहुळे, अण्णा दौलत थोरात, अर्जुन उकांडे, विनायक साबळे, युनुस पठाण, घनसावंगी इत्यादी उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन मानवी हक्क अभियान जालना जिल्हा संघटक रमेश सोनवणे यांनी केले.
सहा पानाचं सात बरं, दोनच पानं करून दिली यानं. बाकीचे पानं सहा पानं, सहा पानं.
मानवी हक्क अभियानचा. गायरान जमिनीमधील सोलर रद्द झालंच पाहिजे. गायरान जमिनीमधील सोलर रद्द झालंच पाहिजे.
चांगला एक ना एक माणूस दिसला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे. गायरान जमीन नावावर झालीच पाहिजे.
आलो आलो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आदिवासी भटके विमुक्त वंचित घटक, गायरानधारक, शेतमजूर, भूमिहीन आणि इमारत बांधकाम ह्या लोकांच्या विविध मागण्यासाठी आम्ही आपल्या कार्यालयात दाखल झालो. याच्यामध्ये आम्ही विविध मागण्या टाकलेल्या आहेत. तरी मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीनं आपल्याला आग्रहाची विनंती आहे की माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांना या घनसावंगी तालुक्यातील, या जालना जिल्ह्यातील ज्या विविध मागण्या माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय घनसावंगी यांच्यामार्फत आपण त्यांना कळवा आणि आपल्या स्तरावरील ज्या मागण्या आहेत त्या मागण्या इथल्या स्तरावर तुम्ही मान्य कराव्या. घनसावंगी तालुक्यातील शासन स्तरावर सौर ऊर्जा गायरान जमिनीवर सोलार बांधकाम रद्द करण्यात यावं. आज गायरान जमिनीमध्ये बऱ्याच लोकांनी वहिती केलेली आहे, पण ज्या सोलार कंपनी, सौर ऊर्जा कंपनी आलेली आहे, सौर ऊर्जा कंपनीला कुठली जागा नाही उपलब्ध होता ती गायरान जमिनीमध्ये अतिक्रम करीत आहे. ते अतिक्रम जर झालं तर गायरान धारकावर उपासमारीची वेळ व्हावा, म्हणून मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो की हे सर्व आलेले घनसावंगी तालुक्यामध्ये गायरान जमिनीमध्ये होणारे सोलार रद्द करण्यात यावं. गायरान जमीन कशीत असलेल्या गायरान धारकाच्या नावे गायरान जमीन करण्यात यावी. निराधार योजनेची जाचक अट 21,000ची ही रद्द करण्यात यावी, जेणेकरून या अटीमुळे बऱ्याचशा महिलाला याच्यामध्ये वंचित राहता येत आहे, म्हणून 21,000ची अट रद्द करण्यात यावी. अतिवृष्टी पावसामुळे शेतकरी यांचे पिकाचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आमचं म्हणणं सरकारला सरसकट शेतकऱ्याला 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे. शेतकऱ्याप्रमाणेच गायरानधारकही आपल्या जमिनीची वैती केलेली आहे आणि आपल्या लेकराच्या प्रमाणे गायरानधारकाने आपली वैती करून लेकराप्रमाणे त्या जमिनीला जपलेला आहे. ज्या पद्धतीने गायरानधारकाचंही नुकसान झालं तर शासनाने त्याचे पंचनामे करून गायरानधारकांनाही त्याची शासनाकडून मदत मिळावी. इमारत बांधकाम, जे ग्रामसेवक इमारत बांधकामावर नवीन फॉर्मवर सही देण्यासाठी अडचण भासत आहे, तर असं आमचं म्हणणं शासनाने त्या ग्रामसेवकाची अट रद्द करून त्या नवीन ऑनलाईन करण्यासाठी इमारत बांधकाम करण्यासाठी खुला फॉर्म करण्यात यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, रमाई आवास योजनेचे घरकुल योजना बजेट वाढवून प्रत्येक घरकुल 5 लाख रुपये देण्यात यावा. आठवी मागणी, जालना जिल्ह्यात सन 2023-2024 मध्ये अतिवृष्टीचे नुकसान तालुका अंबड व घनसावंगी येथील शेतकऱ्या समावेश होता, शेतकऱ्यांचा समावेश होता, पण कर्मचारी व अधिकारी यांनी संगनमत करून परस्पर पैसे हडप केले. त्याची जिल्हाधिकारी जालना यांच्याकडून चौकशी करण्यात आली. यामध्ये अजून काही कर्मचारी आहेत व अधिकारी यांचा समावेश आहे. पंचायत समिती घनसावंगीचे काही कर्मचारी आहेत, तहसील कार्यालय घनसावंगीचे काही कर्मचारी आणि कृषी कार्यालय घनसावंगीचे कर्मचारी यांची पण चौकशी करून यांच्यावर सर्व फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंद करावेत. अशा पद्धतीने आम्ही निवेदन आपल्याकडे सादर करीत आहेत. मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मिलिंदजी एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्क अभियानचे जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व मागण्यांचं निवेदन आपल्याकडे सादर करीत आहे. तरी आपण हे शासनाला कळवा एवढीच विनंती.